राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती बुलढाणा, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सरसंद्राई 4550, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. नागपूर, आवक 495 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सरसंद्र 4511, जास्तीत जास्त दर आहे 4614 रुपये क्विंटल. हिंगोली, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सरसंद्र आहे 4575, जास्तीत जास्त दर आहे 4751 रुपये क्विंटल. ताटकळस, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4200, सरसंद्र आहे 4650, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक 2344 क्विंटल, कमीत कमी दर 4195, सरसंदर आहे 4625, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4675 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका, आवक 272 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4500, सरसंदर आहे 4550, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. जिंतूर, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4550, जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये क्विंटल. मलकापूर, आवक 425 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4100, सरसंदर आहे 4405, जास्तीत जास्त दर आहे 4695 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये क्विंटल. मंठा, आवक 71 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4200, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये क्विंटल. सेनगाव, आवक 195 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4500, सरसंदर आहे 4550, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. पालम, आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4851 रुपये क्विंटल.